नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे पूर्वीपासून लाडू बनवण्याची परंपरा आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून लाडू बनवणार आहोत. लाडू हा कोणत्याही भुकेच्या वेळी आयता खाता येईल असा हेल्दी पर्याय आहे. तसे तर शिल्लक राहिलेल्या चपातीपासून वेगवेगळे पदार्थ बनवता येतात. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी इथे आपण शिल्लक राहिलेल्या चार ते पाच चपाती घेतल्या आहेत. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून चपाती बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामधून चपाती बारीक करताना चपातीचे तुकडे करून त्यामध्ये घालायचे, जेणेकरून त्यामध्ये चपाती लवकर बारीक होते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चपाती बारीक झालेली आहे. आता आपण राहिलेल्या चपात्या पण बारीक करून घेऊयात. खूप कमी साहित्य वापरून आपण हे लाडू बनवणार आहोत. बारीक झालेल्या चपातीचा चुरा आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊयात. तसेच राहिलेली चपाती पण बारीक करून घेऊयात. चपातीचा चुरा आपला चांगलाच बारीक झालेला आहे, त्यामुळे त्याला एक्स्ट्रा चाळणीने चाळण्याची गरज नाही. सर्व चपातीचा चुरा बारीक करून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करायला घेऊयात. इथे आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने लाडू बनवणार आहोत. सर्वात आधी आपण कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेऊयात. साधारणपणे इथे आपण दोन चमचे तूप घेतलं आहे. त्यामध्ये थोडेसे बदामाचे काप घालून घेऊयात. लालसर होईपर्यंत तुपामध्ये ते फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, आपल्याला आवडेल ते ड्रायफ्रूट्स आपण त्यामध्ये घालू शकतो. त्याच तुपामध्ये आता आपण गूळ घालून घेऊयात. साधारणपणे इथे आपण एक वाटी गुळाचा वापर केलेला आहे. आपल्या गोडीनुसार गुळाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही. तुपामध्ये गूळ चांगलं मिक्स करून झालेला आहे. आता आपलं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तयार झालेले जे मिश्रण आहे ते आता आपण चपातीच्या चुरामध्ये ओतून घेऊयात. बारीक किसून घेतल्यामुळे गूळ लगेच विरघळतो. गुळाचे मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने ते मिक्स करून घेऊयात. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेऊयात. अजून एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू तयार करायला घेऊयात. मिश्रणमध्ये आपलं तुपाचं प्रमाण बरोबर आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर एका दुसरा चमचा तुपाचा ॲड करू शकता. आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व लाडू आपण तयार करून घेऊयात. मीडियम साईजचेच लाडू वळून घेऊयात. अशा प्रकारे शिल्लक राहिलेल्या चपातीचा वापर करून आपण हा लाडू तयार केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.